आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडीत एसआरए योजनेत वृद्धेची केली फसवणूक,वृद्धेला केले बेघर. विश्रांतवाडी सर्वे नंबर एकशे बारा मध्ये एसआरए योजनेअंतर्गत विकसक यांनी संबंधित पात्रताधारक कुटुंबाशी करारनामे करून घरे ताब्यात घेण्याचा सपाटा लावला आहे. विकसक यांच्याकडे काम करणारे कर्मचारी उषा सतीश गायकवाड यांनी एसआरए योजनेसाठी पात्र असणाऱ्या पार्वतीबाई बाबुराव जाधव वय पंचाहत्तर या वृद्ध महिलेची संमती घेण्याच्या बहाण्याने त्यांची फसवणूक करून उषा गायकवाड यांनी स्वतःच्या नावावर खरेदी खत करून घेऊन एसआरए योजनेत स्वतःला लाभ घेतला आहे. ॲक्शन महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार शब्बीर शेख यांनी एस आर एचे सीईओ यांची भेट घेऊन याविषयी सविस्तर माहिती घेतली असता श्री निलेश गटणे साहेब यांनी संबंधित अधिकारी यांच्याकडून याविषयी माहिती घेऊन त्या वृद्ध महिलेला घर मिळवून देणार असे आश्वासन दिले आहे. यावेळी पार्वतीबाई जाधव यांनी श्री निलेश घटणे साहेब यांचे आभार मानले.
आजी, तुमचं नाव काय आहे?
पार्वती बाबूराव जाधव.
आणि कवापासून राहताय तुम्ही ताय तुम्ही कुठं राहायला?
विश्रांतवाडी.
हां, किती वर्ष आले इथं राहताय?
आता जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाले.
आणि काय तुमचं काय झालंय, काय सांगणार?
ते घरासाठी दिलं होतं त्या उशाला, तिने फसावलं, माझा शेर घेतला आणि तिचं नाव टाकलं.
कुणाला कागदपत्र दिले तुम्ही?
मी दिलं होतं लिहून ना घरासाठी, तर तिने घेतलं ते, तिचं नाव घातलं, तिने वीस हजार रुपये दुसऱ्याला दिले आणि तिच्या नावावरती कागदपत्र केले. आता मी कुठून, मला चाला येत नाही, काय नाही, हातपाय लट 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 कापतात. मी कधीतरी दिवस काढते इथं आणि राहते इथं. रोज मला कोण देणार असं बाहेर? कारण मला सात आठ सात आठ सात आठ हजार रुपये पेन्शन मिळते. त्या पेन्शनमध्ये घरभाडं द्यायचं, लाईट बिल द्यायचं आणि मी खायचे कसं खायचं? साहेब, माझ्या उपकार करा, एवढंच हात जोडून विनंती.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.